बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं एविक्शन बघायला मिळालं आहे आणि ते एविक्शन आहे दिव्या शिंदेचं. आणि हे एविक्शन वोट्सच्या कमीमुळे नाही तर बिग बॉसने सरळ सरळ निष्कासित केल्यामुळे झालं आहे. एका टास्कमध्ये दिव्या शिंदेने काही सदस्यांना धमकी दिली, ज्याचा निषेध बिग बॉसने स्वतः केला. घरामध्ये कोणालाही धमकी देणं मान्य नाही असं म्हणत बिग बॉसने दिव्याला सरळ सरळ घराच्या बाहेर काढलं. त्याआधी दिव्या आणि राकेशला बिग बॉसने कन्फेशन रूममध्ये बोलून दिव्याची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण बिग बॉसला असं वाटलं की दिव्याला याची जाणीवच झाली नाही आहे. त्यामुळे बिग बॉसने दिव्याला निष्कासित करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दिव्या आता बिग बॉसच्या घराबाहेर पडली आहे. बिग बॉसने घेतलेला हा निर्णय तुम्हाला योग्य वाटला का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशा सब्जेक्टसाठी Marathi TV Mediaला नक्की सबस्क्राईब करा.